गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांचीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999 मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999 मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199 मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399 मध्ये दोन. Dress material, churidar, jeans, top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
नरसिंहगावच्या हद्दीमध्ये काल दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अज्ञात दोन चोरट्यांनी म्हैसाळ योजनेच्या कालव्यालगत असणाऱ्या राहत्या घरामध्ये एकटी वयोवृद्ध महिला पाहून घरात घुसून महिलेच्या गळ्यातील 2 तोळे सोने लंपास केल्याची घटना घडली असून कवठेमहांकाळ शहरानजीक भर दिवसा घरात घुसून लुटण्याची घटना घडल्याने खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरातील श्री महाकाली सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला असणाऱ्या म्हैसाळ योजनेच्या कालव्यालगत किसन कदम यांच्या रानमाळावर घर आहे. किसन कदम यांच्या घरालगत कोणतीही लोकवस्ती नाही. याचाच गैरफायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी संधीचा फायदा घेत घरामध्ये एकटी वयोवृद्ध महिला असल्याचं पाहून दोन अज्ञात चोरट्यांनी प्यायला पाणी द्या असं म्हणत घरामध्ये घुसून महिलेच्या गळ्यातील 2 तोळे सोने घेऊन पोबारा केला. घरामध्ये वयोवृद्ध दोघेजण असल्यामुळे या घटनेची नोंद अद्याप कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली नसल्याची माहिती समजून येत आहे.